काय ग मम्मी, त्या सुनाला काय आहे का नाही ग? हा, एकुलती एक ननंद आहे, कसं ना मी नीट बोलावा. कायम मी आले का तिचं तोंड सुजेलच राहतं कायम. कुणी म्हणा हिला धरून हाणली असं तर फुगातं तिचं तोंड. हा? काय दोनच दिवस आलते मी, काय 8 दिवस आलते काय राहायला? 2 दिवस सुद्धा तिला करायला प्रॉब्लेम होतो काय? हा, असं कुठे राहतं काय? मी काय सारखी सारखी येते काय? 6 महिन्यातून एखाद्या टायमाला येत असेल तर तिचं लगेच तोंड फुगत. तिला ना लय गुरमी आली आहे. तिला एक शब्द बोला का एकाचे चार शब्द करते ती. हा, एवढी कशाची गुरमी आली ग तिला? 30 एकराची जर तिला लय गुरमी असेल ना, तर 30 एकराची कधी 15 एकर होईना, तिला कळायचं सुद्धा नाही. हा, तिने काय तिच्या बापाच्या घरून नाही आणली, माझ्या बापाची जमीन आहे ती. उगाच माझ्या दादाच्या तोंडाकडे पाहून मी काही बोलत नाही, गप राहते. नाही तर हिस्सा घ्यायला मी काय सोडणार नाही. मग हिने जर लई टाना टाना उड्या मारल्या तर. माणूस म्हणतं जाऊन दे मेलं, जाऊन दे मेलं. हा, खुशाल तोंड घेऊन बोलती बाबा तरा तरा. काही बोलण्याची पद्धत नाही, काय नाही. ननंद आली, पाया पडावा का काय, पाणी द्यावा, काहीच नाही तिला. हा, आई बापांनी काही शिकवलं का नाही काय माहिती. लय दिवसाचं मला तुझ्या संग बोलायचं होतं ग, पण तू येतच नव्हती घरी, मला चान्सच भेटत नव्हता. फोनवर एवढं सगळं बोलता येत नाही.
Oh shit!
जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाळा नाही करायचं, पण आपलं सांगते एक. नाही तर हिस्सा घ्यायला मी काय सोडणार नाही. मग हिने जर लई टाना टाना उड्या मारल्या तर.